तर नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तर आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन नोटीस. आदिती तटकरेंनी ही नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. तर या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे की आता सध्याच्या परिस्थितीला काही ताण नाही आहे आपल्याला, म्हणजे सध्याच्या परिस्थितीला असं कोणताही निर्देश दिलेला नाही आहे. जाणून घ्या, ही दहा बारा दोन हजार चोवीसची नोटीस आहे. बघा पूर्ण ही व्हिडिओ, या व्हिडिओ मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो या नोटीसमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. तर महिला व बाल विकास अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळण्यात येते की कार्यालयाचे असे निर्देशात आले आहे की माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समाजाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळ्या माहिती प्रसारित करण्यात येत आहेत. लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज असून याबाबत वेगवेगळ्या स्वरूपावर कार्यालयाकडे विचारण्यात होते. या अनुषंगाने आपणास कळत येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अटी व शर्तीमध्ये तसेच कोणत्याही सद्यस्थितीमधील कार्यवर्तीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर महिलांनी टेन्शन घेऊ नये, अशी कोणतीही छाननी पडताळणी होणार नाही असं काही निर्देश सांगलेला नाही. तर सध्याच्या परिस्थितीला प्रशासनाकडून आपणास कळण्यात येईल की सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्या लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले सेवेस्वरूप तसेच अंगणवाडी सेवा सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निर्देशात आणून द्यावी. अजून काही आहे समोर ते पण सांगतो. उपरोक्त विषयान्वये आपणास कळण्यात येते की कार्यालयात तसेच निसर ते सेमच आहे वाटतं दोन्ही पण. मी सध्याच्या परिस्थितीला काही बघितलं नव्हतं, सेमच आहे दोन्ही पण. पण आदिती तटकरेने हे ट्विटरवर पण ट्विट केलेलं आहे, सध्याच्या परिस्थितीला कोणतीही नोटीस त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तर तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. जर काही असेल तर तुमच्या जवळील अंगणवाडी केंद्रात जाऊन विचारपूस करा, अशी कोणती नवीन नोटीस आली आहे का. उगाच कोणते पण व्हिडिओ बघून आपल्याचा गैरसमज करून घेऊ नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मराठी योजनांमध्ये.